नमस्कार मित्रांनो, मी गहिनीनाथ सरवडे आपलं शेती माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आपण हे ऊसाला बेड सोडलं होतं, म्हणजे बेडवर आपण एक काकरी हरभऱ्याची टोकन केलेलं आहे आणि आतमध्ये जो बेड आहे त्याच्यामध्ये आपल्याला ऊस लावायचे. आता एक 4 दिवसांनी आम्ही ऊस लावणार आहोत त्याच्यात. तर म्हणलं त्याच्यामध्ये एक आंतरपीक घ्यावं म्हणून आपण <clears throat> सरी सोडल्या सोडल्या हरभऱ्याची टोकन केली आणि त्याला आपण ड्रीप आतरलेला आहे. सध्या हरभरा अशा कंडिशनला आहे बघा. हे अंकुरचं चिराग हे बियाणं वापरले बरं का आपण, आणि याला सुरुवातीला आपण स्प्रिंकलरनं पाणी दिलं होतं, त्याच्यामुळे झालं काय आता याच्यामध्ये गवत वापलं आहे भरपूर. हे बघा, हे असं बारीक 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 गवत भरपूर वापले. तर याला आपल्याला एक उपाय करायचा आहे, कारण आता ऊस लावायचं म्हणलं तर याच्यामध्ये मग लई गवत होणार आहे. आता 4 दिवसात समजा लावलो आणि तर आणि नंतर आपण याच्यातून या सरीतून पाणी सोडणार ना ऊसासाठी, मग तर लई गवत होणार. मग त्याच्यासाठी आपण आहे ना याच्यामध्ये आपलं तेच औषध फवारणार आहे. कोणतं औषध तर राऊंडअप. राऊंडअप फवारणार आहे आपण. फवारायला सेटअप तसा केलेला आहे, एकदम आतल्या मधल्यामध्ये हे जे मध्ये गवत आहे ना, फक्त याच्यावरच आपल्याला सरळ जायचं आहे, म्हणजे फवारा धरून फवाऱ्याची कमी पावर करायची आणि याच्यावर चालायचं. मी तुम्हाला डेमो दाखवतो. हरभरा एकदम नका वर आहे, तर आतल्या आत म्हणजे फक्त एवढंच अंतर असं भिजत गेलं पाहिजे, जेणेकरून ही मधला पूर्ण पट्टा जे गवताचा आहे ना तो निघून जाते, म्हणजे 1-2-3 दिवसामध्ये वाळून जाईल. आणि हरभऱ्याची ग्रोथ वगैरे मस्त चालू झालेली आहे. आणि मी तर म्हणतो हरभरा एक नंबरच येईल. तुम्ही बघा आता याच्यानंतर पण मी अगोदर पण नंतर पण व्हिडिओ करणार आहे. कारण काय माहिती आहे का, एकतर याला जागा भरपूर भेटणार आहे पाण्याला, तर आपण याची ड्रिपचीच व्यवस्था केलेली आहे. हे बघा, हे आत्ता फुटवाच करायला चालू केलेलं आहे. एका ठिकाणी 1 2 1 2 बी पडलेले आहेत. मी तुम्हाला दाखवतो, मी हरभरे आपलं फवाऱ्याला काय जुगाड केलं आहे ते दाखवतो मी तुम्हाला, डायरेक्ट डेमोच दाखवतो. मित्रांनो, आपण हे असं जुगाड तयार केलेलं आहे. हे बघा, हे सोनपापडीचा डब्बा आहे. त्याला आहे ना एक येज पाडून आपण नवजलच्या पाठीमागं असं बसवलेलं आहे, एकदम फिट बसलेलं आहे ना. आणि हा डब्बा असा आहे पुढून, म्हणजे हे असं बाजारात पण भेटते, त्याच्याबद्दल काही नाही, पण हे उगं आता घरच्या घरी केलं आहे आपण तयार. आणि डायरेक्ट हो का, हे एवढंच अंतर घ्यायचे आपल्याला असं सरीचं, कारण गवताचं प्रमाण जास्त इथंच आहे आणि आपण ऊस पण याच्यामध्ये लावणार आहोत आणि पुन्हा नंतर सारखं सारखं पाणी जाणार आहे. मग ऊस वापरून येऊ नाही, हे एवढं गवत वाढेल की बस. हे बघा, हे लहान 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 असं लई गवत झालेलं आहे.
तर याच्यासाठी हे मध्ये <clears throat> असं फवारायला केलं आहे आणि एकदम स्लो कमी पावरनं फवारायचं, जेणेकरून ही साईडला इकडं हरभऱ्यापर्यंत पोहोचणार नाही. एकतर हरभरा उंच आहे, आता ही सरीपासून एवढ्याच अंतरावर आपण असं खाल्ल्याखाली फवारायचं असं, बस एवढंच. आणि याच्यामध्ये औषध आपल्याला वापरायचे राऊंडअप ग्लायफोसेट 41% SL. आणि राऊंडअपचा विशेष काय आहे तर ते म्हणजे मुळ्याला खाली जाऊन काम करत नाही, थोडक्यात जमिनीमध्ये काम करत नाही. म्हणजे ज्याच्या अंगावर पडेल किंवा ज्या गवताच्या अंगावर पडेल तेच गवत मरते, फक्त आपल्याला हरभऱ्यावर जाऊ द्यायचं नाही बस. आता मी तुम्हाला याचं काय ना नंतर रिझल्ट पण दाखवतो की बाबा हे सक्सेस झालं का नाही. आता एक 2-3 दिवस तर थांबावं लागेल. आज आम्ही फवारवले ह्याला, तर एक जास्तीत जास्त 4 दिवसाचा, त्याच्यानंतर मी अजून परत व्हिडिओ करून दाखवतो की गवत कसं कसं मेलेलं आहे. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.